आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. राज्य शासनामार्फत वाळू रेती उत्खनन, साठवणूक व ऑनलाईन प्रणालीद्वारे विक्री याबाबतचे सर्वकष धोरण जाहीर करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने नागरिकांना बांधकाम योग्य वाळू स्वस्त दराने उपलब्ध करून देणे तसेच अनधिकृत वाळू उत्खननाला आळा घालण्याच्या उद्देशाने वाळू रेतीचे उत्खनन, साठवणूक व विक्री व्यवस्थापन करण्यासाठी नवीन धोरण जाहीर केलेले आहे. तसेच शासन निर्णयातील तरतुदीनुसार जे वाळू डेपो कार्यान्वित झालेले आहेत ते वाळू डेपो तसेच सुरू राहतील. तथापि सदर वाळू डेपोकरिता या सुधारित वाळू धोरणातील अटी व शर्ती लागू राहणार आहेत. तसेच महसूल व वन विभागाच्या दिनांक 16 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून या सुधारित धोरणातील प्रकरण क्रमांक 6(3) मधील वाळू रेती विक्रीची किंमत आकारण्यात यावी असे निर्णयात नमूद केले आहे. जिल्हा अंतर्गत पूर्णा तालुक्यातील मौजे लक्ष्मणनगर, मौजे गौंडगाव, गंगाखेड तालुक्यातील मौजे धारासूर या एकूण 3 ठिकाणी सुरू असलेल्या गाळमिश्रित वाळू डेपोकरिता शासन निर्णयामधील सर्व अटी व शर्ती लागू करण्यात आल्या आहेत. शासन निर्णयातील निर्देशानुसार सदर तीनही गाळमिश्रित वाळू डेपोवरून ग्राहकांसाठी गाळमिश्रित वाळू विक्रीचे दर खालील बाबींचा समावेश करून ना नफा ना तोटा या तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करण्यात येणार आहे. नदीतून वाळूचे उत्खनन, वाळूची डेपोपर्यंत वाहतूक, डेपो निर्मिती व व्यवस्थापन याकरिता संबंधित जिल्ह्यातील डेपोनिहाय प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या निविदेमध्ये प्राप्त होणारा निविदेतील अंतिम दर, GSTसह स्वामित्व धनाची रक्कम, शासनामार्फत आकारण्यात येणारा जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी, पर्यावरण शुल्क व नियमानुसार अनुदेय शुल्क, कर इत्यादी वाळू डेपोतून वाळू वाहतुकीचा खर्च ग्राहकांना करावा लागेल. वरील नियमानुसार दर आकारून गाळमिश्रित वाळू डेपोत उपलब्ध होणाऱ्या गाळमिश्रित वाळूच्या प्रमाणात ऑनलाईन प्रणालीवरून गाळमिश्रित वाळू विक्री करण्यात येणार आहे. वाळू डेपोतून घरकुल लाभार्थ्यांना गाळमिश्रित वाळू मिळणार विनामूल्य. शासन निर्णयातील निर्देशानुसार सदर डेपोवरून तसेच अवैध उत्खनन व वाहतूक कारवाईमध्ये जप्त केलेली वाळू प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तसेच आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या घरकुलासाठी विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी संबंधित घरकुल लाभार्थी यांनी ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया पूर्ण करावी. त्यानुसार जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.